मम्मी उठ की ग, मम्मी उठ की ग, मम्मी उठ की ग,
हम्म.
उठ. कधी शाळेत घालायची ग?
शाळेत
हं.
तुला जेवायचंय का?
तुला बी खाऊ घालते आणून.
मग अलीकडे ये मग.
खाऊ घाल की तू.
मी नीट झाले ना मग तुला शाळेत नेईल रोज. हा, फिरायला नेईल. आता मी बरी नाही ना.
पाणी पाणी पाणी.
दरवाजा उघडते का जाऊन? दरवाजा
हे
हो उघड, अजून हवा याय नाही. बस राहू दे. त्या श्वेता कोण अभ्यास शिकून घेत जा की बाळा. मग
मागच्या दीदीकडनं बी शिकते.
मागच्या दीदी ना मग तिच्याकडून शिकत जा.
हं.
मी नीट झाले ना मग तुला शिकवत जाईल.
हं.
हा, फिरायला नेत जाईल, खायला चांगलं चांगलं करत जाईल. हा
हं. इडली सांबार.
हा, इडली सांबार करत जाईल. कडीपत्ता आहे. पप्पा गेले का कामाला?
दिली.
बस बस खा, मग ते खाऊ.
आता दुखलं.
हां तिखट आहे. Hi friend, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मला सकाळी संध्याकाळी पेन्स होतात आजारी असल्यामुळे, त्यामुळे मी आज झोपलेली होते. हिनं मला जेवण खाऊ पिऊ घातलेलं आहे पिऊन माझ्या. मग एक मुलगी असल्यानंतर आधार असतो, किती आज जीवाला आधार वाटला की ती म्हणते शाळेत नेत नाही, फिरायला नेत नाही, काहीच नाही, बाजूला सारखं काहीच नाही असं म्हणत असते सारखे. तर आजारी असल्यापासून तिला खायला काही चांगलं बनवत नाही म्हणजे, आणि सारखी झोपून राहते मी. त्याच्यामुळे उन्हापासून जे कडाक्याचे ऊन पडलेले आहे त्याच्यापासून तुम्ही बचाव करू शकता. म्हणजे उन्हात तुम्ही बाहेर पडू नका, घरातल्या घरातच लेकरांची मुलाबाळांची काळजी घेत जावा व्यवस्थितपणे. वाजू नको ग, घरातल्या घरातच काळजी घेत जावा. सकाळी आणि संध्याकाळी ऊन नसते, सकाळी संध्याकाळी तुम्ही बाहेर पडू शकता आणि थंडावा घ्या, थंड पेय प्या, अगदी छान छान मस्त मजेत राहा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, घरातच खेळ खेळा, एंटरटेनमेंट करा, घरातच झोपून राहा. दुपारी खूप कडाक्याची बाराच्या नंतर ते चार वाजेपर्यंत कडाक्याचं ऊन असते, त्याच्यामुळे सर्वांनी आपापल्या फॅमिलीची एकदम मस्त आणि सुंदर अशी काळजी घ्या. हो माझी टॅबलेट आण गं, तिथं वर आहे टी व्ही. सकाळचं जेवण केलेलं आहे मी आता सध्या. तर आज माझी पिऊनी अगदी मस्तपणे काळजी घेतली आहे, खाऊ पिऊ घातलेलं आहे मला.
मस्त राहा, मजेत राहा. तर माझ्या व्हिडिओ म्हणजे सॉरी सॉरी सॉरी. मस्त राहा, मजेत राहा आणि सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा, कमेंट करा. चार पाच दिवसाखाली एक व्हिडिओ मी अपलोड केला होता, एकदम छान छान सुंदर सुंदर कमेंट पास केलेत. मला की छान वाटलं, मनाला आधार वाटलं, मस्त वाटलं. उन्हात जाऊ नको का, इथंच खेळ. ऊन आहे बाहेर किती. सर्वांनी आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. मस्त सुंदर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत. ही मैत्रीण आली आमच्या पिऊची. ऊन उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या ना तुला ग? हा, रोज येत जा खेळायला.
हो, आणि मी पर्यंत तितके दिवस राहणार आहे.
बर बर, राहा राहा राहा. आमची पिऊची फ्रेंड आहे, खेळायला आली आज.
ये.
काय लागलंय तुला?
पडली आहे तर.
पडलीस का लगेचच?
हा.
दाखव. अरे बापरे, लय लागले की अगं तुला बी. दाखव, वरी कर ना थोडस. एक मिनिट थांब.
मला तर लय लागले, थोडस लागले.
मस्त राहा आणि सुंदर राहा आणि स्वस्त राहा.